सहन करायला पाहिजे. पण हे सगळं होत असताना, डोळ्यासमोर घडत असताना मला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं एक वाक्य आठवतं. ते असं म्हणाले होते की 94-95च्या काळामध्ये एका भाषणामध्ये ते असं म्हणाले होते. मला त्यांची भाषणं भयंकर आवडायची. मी त्यांचा फॉलोअर होतो. मी त्यांच्या सगळ्या शिवाजी पार्कातल्या भाषणांना जायचो. ते असं म्हणाले होते की मुंबईमधल्या येणाऱ्या लोंढे आता थांबवले पाहिजेत. हे काहीतरी 94-95 साली बाळासाहेब असं म्हणाले होते की 94-95च्या नंतर येणाऱ्या लोकांना मुंबईमध्ये आता घेऊ नका, कारण एक दिवस ही मुंबई फुटेल. आता मुंबईला असं वाढायला जागा राहिलेली नाही, ती आता अशी वाढायला लागली आहे. असं वाढायला जागा नाही कारण चारी बाजूला समुद्र आहे. मुळातच 7 बेटं ती ब्रिटिशांनी एकमेकांमध्ये भरती करून त्याला मुंबई नावाचं एक शहर बनवलं गेलं मोठं. आणि नंतर मग बँड्रापर्यंत ती 7 बेटं आणि त्याच्या पुढचं आता उपनगर वाढत वाढत ते पार पालघरपर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे आणि इकडे पार डोंबिवली आणि बदलापूर आणि इथपर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे. तर भयानक डोक्यामध्ये विचार येतात की चारी बाजूला समुद्र आहे, सगळी बेटांच्या मध्ये भराव घालून ही मुंबई मोठी केलेली आहे. आणि आता ज्या पद्धतीने मुंबईमध्ये जे टॉवर्स उभे राहतात ते टॉवर्स बघून भयानक भीती वाटते. खरंच सांगतो, हे कुठे थांबणार आहे? म्हणजे एकाही राजकीय नेत्याला, एकाही राजकीय पक्षाला असं कधी वाटत नाही का की फक्त विकासाची कामं करणं हा एकमेव उपाय नाही आहे मुंबई, पुणे अशा शहरांमधला. सगळ्यात मोठा उपाय आहे तो या शहरामध्ये येणारे लोंढे थांबवणं, हा त्याच्यावरचा उपाय आहे. शेवटी प्रत्येक शहराची, प्रत्येक राज्याची आणि प्रत्येक देशाची संसाधनं पुरवण्याची एक क्षमता असते. समाज, लोक एकत्र राहतात, त्यांना अन्न, वस्त्र, निवारा, पाणी आणि सगळ्या सोयीसुविधा म्हणजे वीज, चांगली घरं, चांगले रस्ते, चांगले फुटपाथ, सगळ्या प्रकारच्या सुखसोयी, चांगली मार्केट्स, चांगलं भाजी मार्केट, चांगले मॉल्स, असे सगळ्या गोष्टी असतात. या सगळ्या गोष्टींमधून विचार करायला आणि हे सगळं शेवटी कुठेतरी फुटणार आहे हो. हे कधी थांबणार आहे? कोणीच विचार करत नाही. तुम्ही किती 60-60 मजल्यापर्यंत इमारती गेल्या, त्याला स्काय पार्क वगैरे अशी काय काय नावं दिली जातात. अहो, दडपण येतं. 35-40व्या मजल्यावरच्या खिडकीतून बघताना भीती वाटते. खरं सांगतो, मराठीत एक चांगला शब्द आहे, फाट.